सर्व सुजाण पालकांचे मनपूर्वक अभिनंदन. चिपळूण तालुक्यातील शिक्षणाचे माहेरघर समजले जाणाऱ्या सावर्डे गावात शिक्षण महर्षी स्वर्गीय गोविंदराव निकम साहेब यांनी 1957 साली सुरू केलेली सह्याद्री शिक्षण संस्थेची पहिली शाळा म्हणजेच आजची गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे. एका छताखाली पाचवी ते 12वीपर्यंत विविध शाखांचे शिक्षण देणारी प्रशाला. संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार आदरणीय शेखरजी निकम सर यांच्या मार्गदर्शनाने आज विद्यालयामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाबरोबरच विविध स्पर्धा परीक्षांची तयारी उत्तम पद्धतीने करून घेतली जाते. तसेच अनुभव संपन्न उच्च शिक्षित शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये कोल्हापूर विभाग स्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त करणारी प्रशाला. इयत्ता 10वी व 12वी परीक्षेमध्ये उज्ज्वल यशाची परंपरा. स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी NEET, JEE, foundation course, NMMS, scholarship यासारखे अभ्यासवर्ग, HSC vocational अभ्यासक्रम अंतर्गत medical lab technician, electronics technology, banking, financial services and insurance व हॉर्टिकल्चर हे विभाग. तसेच 11वी, 12वी विज्ञान शाखा, वाणिज्य शाखा व कला शाखा सुरू असून स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. सुसज्ज इमारत, डिजिटल वर्ग, परिपूर्ण ग्रंथालय व अभ्यासिका, विज्ञान व गणित प्रयोगशाळा, अटल टिंकरिंग लॅब, सुसज्ज कलादालन, संगणक कक्ष, सेमिनार हॉल, प्रशस्त सभागृह यावर CCTVची निगराणी आहे. त्याचबरोबर वृक्ष लागवड, वृक्ष वाटप, विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य विकसित करणारी शाळा. विज्ञान प्रदर्शनात जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावर यश. गांधीतीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगिता अभियानात राज्यात निवडक 46 शाळांमध्ये अंतिम मूल्यांकनासाठी निवड झालेले विद्यालय. प्रशस्त क्रीडांगण, वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारामध्ये जिल्हा विभाग, राज्य व राष्ट्रीय स्तरावर सातत्याने यश मिळवणारी प्रशाला. महाराष्ट्र छात्र सेना संचलन पथक, ढोल पथक, लेझिम पथक, झांज पथक, सांस्कृतिक कार्यक्रम या उपक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव. पुरस्कार प्राप्त विद्यार्थी व शिक्षक, होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना सहाय्य करणारे विद्यालय. चला तर मग, मराठी, सेमी इंग्रजी माध्यम, व्यवसाय शिक्षण, व्होकेशनल कोर्सेस, 11वी, 12वी विज्ञान, कला व वाणिज्य शाखेसाठी गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दर्जेदार शिक्षण घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करूया. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य श्रीयुत राजेंद्र कुमार वारे, संपर्क क्रमांक 9422392090. विद्यालयाचे उपप्राचार्य श्री विजय चव्हाण सर, संपर्क क्रमांक 9158833184. धन्यवाद.